नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण ड्रेस कटिंगसाठी ड्रेसवरून मापे कशी घ्यायची हे पाहिलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगावरून ड्रेस कटिंगसाठी कोणकोणती मापे लागतात आणि ती कशी घ्यायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अंगावरती मापे घेतली तर तयार मापामध्ये बराचसा चेंजेस करावा लागतो, हेच मी या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असणार आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ड्रेससाठी लागणारी मापे पाहूयात आपण. इथे आपल्याला अंगावरती माप घ्यायचे आहेत. पूर्ण उंची, छाती घेर, कंबर उंची, कंबर घेर, सीट उंची, सीट घेर, शोल्डर, मुंडा, पुढील गळा, मागील गळा, बाहीची उंची, बाही घेर इत्यादी मापे आवश्यक असतात ड्रेस कटिंगसाठी. तीच आता आपण अंगावरती कशी घ्यायची ते पाहूया. पहिल्यांदा पूर्ण उंची घ्यायची आहे आपल्याला. तर पूर्ण उंची इथून शोल्डरपासून घ्यायची आणि जेवढी हवी आहे तेवढी. आता कस्टमरला विचारायचं आहे गुडघ्याच्या खाली किती हवी आहे तुम्हाला. तर इथं कस्टमरचा गुडघा आहे, तर आता इथे 35 इंच भरत आहे. तर कस्टमरला विचारायचं आहे तुम्हाला किती उंची हवी आहे. तुम्हाला इथपर्यंत बस का?
40.
40. तर मग पुढे खाली 5 इंच घ्यायचंय, तर 40 इंच झाली पूर्ण उंची.
मोठी घे थोडी. मोठी.
पूर्ण उंचीमध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा, बरोबर 41.5 लिहिलं. छाती घेर आता इथे बघा, असा छाती घेर मोजायचा आहे पूर्ण राऊंडमध्ये. आता इथे 38 इंच आहे, तर 38 इंचामध्ये 2 इंच ॲड करायचं आहे अंगावरती माप घेतल्यानंतर. तर किती भरेल इथं? 40 इंच. मग 40चा चौथा भाग करायचा आहे, तर 40चा चौथा भाग किती येतो? 10 इंच. म्हणजे इथं तयार छाती गडी 10 इंच होईल, प्लस 2 इंच,
शिलाई मार्जिन 2 इंच बरोबर 12 इंच.
आता आपल्याला कंबर घेर टाकायचा आहे, पण कंबर घेरच्या अगोदर कंबर उंची बघणं गरजेचं आहे. तर कंबर उंची कशी बघायची हे बघा, इथं शोल्डरला टेप लावायचा आहे आणि जिथं तुमची चेस्ट संपते तिथं म्हणजे बघायचं आहे किती भरते. तर इथं 13 इंच भरत आहे. 13 इंच आणि इथं शिलाईमध्ये अर्धा इंच जातं, त्यामुळं 13.5 इंचावरती तुमची कंबर उंची येणार. कंबर उंची 13.5 इंच लिहा. आता कंबर घेर घ्यायचा आहे आपल्याला, तर कंबर घेर हा 13.5 इंचावरती घ्यायचा आहे. तर आता इथेही असंच करायचं, जेवढं भरेल. आता इथं बघा 36 इंच भरत आहे, तर त्यामध्ये 2 इंच ॲड करायचं म्हणजे 38 इंच. 38चा चौथा भाग 9.5 इंच. तर इथं कंबर घडी ही तयार 9.5 इंच येणार, प्लस 2 इंच शिलाई मार्जिन.
आता आपल्याला सीट घेर टाकायचा आहे. सीट घेरच्या अगोदर सीट उंची बघायची कुठे येते ती. तर आता तीही असंच म्हणजे शोल्डरपासून जिथे हा कट असतो असं जिथे हा साईडचा कट असतो तो बघायचा आहे. आता इथे बघा हा साईडचा कट हा 19 वर आलेला आहे. आता तुम्हाला हा कट बरोबर आहे का, का कमी जास्त वाटतो काही? हां, तर हा 19 वर आहे, तर शिलाई मार्जिन अर्धा इंच म्हणजे 19.5 वर यांचा साईड कट आला, म्हणजे सीट उंची आली 19.5 वर सीट उंची आली. आणि आता इथेच आपल्याला सीट घेर घ्यायचा आहे, तर सीट घेर असा घ्यायचा. सीट घेर इथं 42 आहे म्हणजे 42 इंच आहे, त्यामध्ये पण 2 इंच ॲड करायचं म्हणजे 44 इंच येईल. आणि मग त्याचा 44चा चौथा भाग करायचा आहे. 44चा चौथा भाग हा 11 इंच येतो, म्हणजे इथं सीट घेर यांची सीट घेरची घडी ही 11 इंच येणार प्लस 11 प्लस 1 इंच बरोबर 12 इंच.
प्लस 1 इंच,
आता शोल्डर बघायचं या खांद्यापासून या खांद्यापर्यंत जेवढं भरेल तेवढं. आता इथे बघा 15 इंच भरत आहे. आता जर ड्रेस तुमचा बोटनिकचा किंवा बंद गळा असेल तर त्याचा फक्त अर्धा इंच म्हणजे निम्मा भाग करायचा आहे. म्हणजे आता इथं 15 इंच असेल तर 7.5 इंच हे तुमचं शोल्डर येईल. परंतु गळा जर थोडासा खाली असेल तर 15 इंच भरलेला आहे शोल्डर, त्यामधून 2 इंच वजा करायचं आहे. आता 15 इंचमधून 2 इंच वजा केलं तर 13 इंच भरेल आणि त्याचा निम्मा भाग करायचा आहे, म्हणजे 13चा निम्मा भाग हा 6.5 इंच शोल्डर येईल इथं तुमचं. एवढा बदल बोटनिक गळ्यामध्ये आणि नॉर्मल गळ्यामध्ये करणं आवश्यक आहे. आता शोल्डर झालं, शोल्डर जेवढं भरेल तेवढंच तुमचं मुंडा असणे गरजेचं आहे बोटनेकमध्ये किंवा नॉर्मल ड्रेसमध्ये. पण 6.5 इंच येणार आहे, 6.5 इंच मुंडा लिहा. आता पुढील गळा हा इथून असं मोजायचा आहे. कस्टमरला विचारायचं आहे तुम्हाला किती गळा हवा आहे, कारण बोटने गळा असेल तर 3.5, 4, 5 इंचापर्यंत घेतो आपण. त्यामुळं कस्टमरला विचारायचं आहे की तुम्हाला किती उंचीचा गळा हवा आहे. आता तुम्हाला हा एवढा बरोबर आहे का, का खाली घ्यायचा आहे थोडा?
थोडा
बघा इथं 5.5 येतोय, इथे 6 इंच येतोय. 6 इंच चालेल? हां, मग इथं 6 इंच त्यांना हवा आहे तर 6 इंचामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन, तर पुढील गळा आला इथे 6.5 इंच. अशा प्रकारे तुम्ही म्हणजे गळ्याची उंची घेऊ शकता, पुढील गळ्याची उंची. आता मागचा गळा, मागचा गळाही त्याच पद्धतीने घ्यायचा आहे. शोल्डरवरती टेप ठेवायचा आहे आणि तसंच त्याच प्रकारे म्हणजे कस्टमरला विचारायचं आहे किती हवा आहे, नाही का. असं म्हणजे इथे 1.5 येतो, इथे 2, इथे 2.5, इथे 3, इथे 3.5, इथे 4, म्हणजे जर असं म्हणजे मार्किंग करून दाखवायचं आहे, म्हणजे त्यांनाही अंदाज येतो की आपल्याला उंची किती हवी आहे. आता तुम्हाला किती हवी आहे उंची? 4पर्यंत. 4 हे बघा इथं येत आहे, चालेल.
हां, तर यांची मागच्या गळ्याची उंची ही आपल्याला 4 इंच करायची आहे, प्लस शिलाई मार्जिन अर्धा इंच, म्हणजे मागचा गळा हा गळ्याची उंची ही कपड्यावर टाकताना 4.5 इंच घ्यायची आहे. आता बाहीची पूर्ण उंची. आता हा रेडीमेड ड्रेस आहे त्यामुळे इथून बाही जोडली गेलेली आहे, परंतु आपल्याला माप घेताना इथून घ्यायचं आहे, जिथं शोल्डर म्हणजे शोल्डर आहे तिथून घ्यायचं आहे. तर असं मोजायचं इथून शोल्डरपासून. आता ही बघा यांची 16 इंच आहे, तयार बाहीची उंची ही 16 इंच आहे, परंतु तुम्हाला एवढी उंची घ्यायची आहे का या ड्रेसची? मग किती हवी आहे बघा, शॉर्ट हवी आहे का? हां, मग विचारायचं म्हणजे कुठं घ्यायची. इथं 6 इंच येते, इथे 6.5 येते, किती हवी?
6पर्यंत.
6. तर तयार उंची ही 6 इंच आहे आणि बाहीची उंची 6 प्लस शिलाई मार्जिन 1.5 इंच म्हणजे 7.5 इंच भरे म्हणजे उंची घ्यायची आहे कपड्यावरती घेताना. आता दंडघेर, दंडघेर इथं जिथं 6 आहे तिथूनच घ्यायचं आहे. उंची तयार उंची जिथे आहे तिथं आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. आता बघा दंडघेर इथे थोडंसं ड्रेसला लूज ठेवायचं आहे, असं एक बोट लूज ठेवायचं आहे ड्रेसचा दंडघेर घेताना. तर इथे 13 इंच होत आहे, भरत आहे, तर 13चा निम्मा भाग हा 6.5 इंच म्हणजे इथं बाहीचा दंडघेर 6.5 इंच येत आहे प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. अशा प्रकारे आपण अंगावरून ड्रेस कटिंगसाठी लागणारी मापे घेतलेली आहेत. अगदी सविस्तरपणे सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तरीसुद्धा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला विचारू शकता. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ आले की लगेच तुमच्यापर्यंत तो मिळून जाईल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.